महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथील श्री गाडाई देवी नवरात्र उत्सवास सुरुवात झाली आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने नवरात्र उत्सवामध्ये भाविकांना 9 दिवस जागर करण्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. कोलोली गावातील नवरात्र उत्सव हा परिसरातील एकमेव सर्वात मोठा उत्सव असून या उत्सवाला गावातील त्याचबरोबर बाहेरगावातील सुवासिनी, माहेरवाशिनी येत असतात. 9 दिवस रात्री 12 वाजेपर्यंत जागरण व्हावे या उद्देशाने ग्रामपंचायतच्या वतीने दररोज वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यामध्ये झिम्मा, फुगडी, देवी देवतांचा गाण्यावर रेकॉर्ड डान्स स्पर्धा, शाहीर गाणे, कीर्तन, भजन यांचा समावेश असून सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन सरपंच प्रकाश पाटील यांनी केले आहे.
गाडाईदेवी नवरात्रोत्सव आजपासून सुरू होत आहे. 3 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर अशा पद्धतीचा 10 दिवसाचा नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम आहे. या काळामध्ये भजन, कीर्तन, त्याचबरोबर महिलांच्यासाठी झिम्माफुगडीच्या स्पर्धा, विविध कलागुणदर्शन, शाहिरी गाणं यासारखे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. याचबरोबर इथं एक दिवस ऐनवड्याला पालखी जाते, एक दिवस भैरीखिंडीमध्ये पालखी जाते. भैरीदेवासाठी त्या दिवशी सासनकाठ्या असतात आणि गावातले सर्व लोक मनोभावे या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि अगदी शांततेमध्ये नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम ग्रामपंचायत कोलोली, समस्त ग्रामस्थ कोलोली आणि गाडाईदेवी व्यवस्थापन समिती कोलोली यांच्या वतीनं पार पाडला जातो. याबद्दल
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.